असो मंत्रहीना क्रिया विचारू. ऐका, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी संत नामदेव महाराजांचे 17वे वंशज आदरणीय माधव महाराज नामदास आणि आदरणीय निवृत्ती महाराज नामदास आले, त्यांचा आशीर्वाद घ्या. आदरणीय बाबांनी माईकवर जायचंय आणि माधव बाबांनी आशीर्वाद द्यायचा आहे आणि त्यांचं पूजन करण्यासाठी आधी आशीर्वाद होईल, मग पूजन करतील आदरणीय विलास काका लांडे आणि आदरणीय विजू शेठ जगताप आणि बाळासाहेब काशी. बस एवढाच कार्यक्रम होईल. दुसरा कार्यक्रम तुम्ही लांबून आले, आम्हाला माहिती, तुम्हाला जायचंय. सगळ्या भाकरीवाल्यांचा सन्मान आणि पंक्तीवाल्यांचा सन्मान ज्ञानदेव आरती झाल्यावर इथं होईल. तुम्ही माझी गाडी घेतल्याशिवाय जाऊ नका. आदरणीय माधव महाराज नामदास, एकदा जय जयकार करा नामदेव महाराजांच्या नावाने. संत श्रेष्ठ नामदेव महाराज की
जय.
नामदेव महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की
जय. जय.
हात जोडा सगळेजण, जागेवर हात जोडा. आपल्या मावळवाल्यांना आशीर्वाद देणारे संपूर्ण पुणे जिल्ह्याला, महाराष्ट्राला आशीर्वाद आदरणीय विठ्ठल महाराज घुले यांचे लाडके शिष्य माधव महाराज नामदास.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव संत नामदेव महाराज की जय.
वर कोणी चढू नका.
पवित्र क्षेत्र देहू, पवित्र तीर्थ इंद्रायणी
वर कोणी जाऊ नका.
आणि ज्या ठिकाणी तुकोबारायांनी तप केलेला आहे अशी पवित्र भूमी बरं का. आणि या भूमीमध्ये हरिभक्तीपरायण माऊली महाराज कदम, छोटे माऊली बर का. तात्यांनी त्यांचा छोटे माऊली असा उल्लेख केला, पण मी असं म्हणतो अनुरण्या थोकडा तुका आकाशा एवढा, तेवढा आकाशापेक्षा मोठे माऊली महाराज लक्षात ठेवा आहेत. आणि नामदेवराय म्हणजे तर तुकोबाराय आहे.
तेव्हा माऊलींना असं वाटलं, जर या सप्त्यामध्ये नामदेवराय नाही आले तर सप्ताह झाला नाही असं मला वाटेल म्हणजे. म्हणून त्यांनी खूप आग्रह केला, याच याच. तेव्हा अतिशय महाराज भव्य आणि दिव्य हा सुख सोहळा स्वर्गी नाही, लक्षात ठेवा. हा सोहळा स्वर्गातल्या इंद्राला सुद्धा पाहायला मिळत नाही, असा मोठा सोहळा आज माऊली महाराजांनी केले.